R T E admission दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी जे काही आपण फेसबुकवरती रील अपलोड करत आहोत आणि यूट्यूबवरती जे काही व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत, त्या व्हिडिओवरती भरपूर कमेंट या येत आहेत की सर, नऊ एक दोन हजार सव्वीसपासून आर टी ईचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे का? हीच कमेंट भरपूर जणांमार्फत विचारली जात आहे. त्यांना सांगू इच्छितोय की हा रजिस्ट्रेशन तर चालू झालेलं आहे, पण कशाचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे हे तुम्हाला मी लाईव्ह मोबाईलवरती दाखवणार आहे. तुमचा जो काही प्रश्न आहे तो क्लिअर होणार आहे. तुमच्या मनामध्ये ॲडमिशन रिलेटेड काही जे काही संभ्रम निर्माण झालेले आहेत ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर ते पाहण्यासाठी सिम्पली तुम्ही इथे पाहू शकता, गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती येऊन आर टी ई admission दोन हजार सव्वीस सत्तावीस टाकून सर्च केल्याच्यानंतर ही पहिली लिंक तुमच्यासमोर दिसेल. सिम्पली या लिंकवरती क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल, जे की आर टी ई ॲडमिशनचं पोर्टल आहे. या पोर्टलवरती आल्याच्यानंतर थोडंसं मी झूम करतोय तुम्हाला समजावून सांगण्यासाठी. तर इथे पाहू शकता, इथे आपल्याला काही ऑप्शन भेटत आहेत. Admission, school log in, online application, parent manual, R T E video, R T E status. त्यानंतर इथे खाली तुम्ही पाहू शकताय ॲडमिशन शेड्यूल. तर सिम्पली आपल्याला ॲडमिशन शेड्यूल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता, ॲडमिशन शेड्यूल या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे अकॅडमिक इयरच्या पुढे जो बॉक्स आहे यावरती टच करायचा आहे आणि तुमचं अकॅडमिक इयर म्हणजेच आपलं दोन हजार सव्वीस सत्तावीस चालू आहे, तर त्यावरती सिम्पली टिक मार्क करायचा आहे. ते झाल्याच्यानंतर ॲप्लिकेशन राऊंडवरती क्लिक करायचं आहे आणि इथे पाहू शकता, इथे फर्स्ट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यासोबतच सिलेक्शन लिस्टमध्ये तुम्ही पाहू शकताय, इथे कोणतीही लिस्ट तुम्ही सध्या क्लिक करू शकता. तर मी फर्स्ट नंबरलाच रेग्युलर सिलेक्शन लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करतोय. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे डिस्ट्रिक्टमध्ये महाराष्ट्रातील जिल्ह्यांचे नावे आणि त्याच्या पुढेच तुम्ही तारीख पाहू शकताय, नऊ एक दोन हजार सव्वीस ते एकोणीस एक दोन हजार सव्वीस या तारखेमध्ये भरपूर जणांचं कन्फ्युजन झालेलं होतं की सर, आर टी ईचं रजिस्ट्रेशन नऊ एक दोन हजार सव्वीसपासून चालू झालेलं आहे, अशा कमेंटसुद्धा आलेल्या होत्या. तर यामध्ये मी तुम्हाला क्लिअर करून सांगतोय की हे नऊ एक दोन हजार सव्वीसचं जे रजिस्ट्रेशन दाखवत आहे, तर हे आर टी ई मुलांचं रजिस्ट्रेशन नाही आहे. तर इथे वरती तुम्ही पाहू शकताय स्कूल रजिस्ट्रेशन, म्हणजेच आर टी ई अंतर्गत ज्या ज्या शाळा येणार आहेत त्या शाळेंचं रजिस्ट्रेशन नऊ एक दोन हजार सव्वीसपासून चालू झालेलं आहे, ते एकोणीस एक दोन हजार सव्वीसपर्यंत चालू असणार आहे. म्हणजेच या कालावधीमध्ये ज्या कोणत्या शाळा आर टी ई अंतर्गत येणार आहेत त्या शाळेंचं रजिस्ट्रेशन इथे चालू झालेलं आहे. मुलांचं रजिस्ट्रेशन अजून चालू झालेलं नाही आहे, त्यामुळे हा डाऊट तुमचा क्लिअर झालेला असावा. दोन हजार सव्वीसपासून हे शाळेचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, आर टी ई अंतर्गत ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याच्यावरती डीपमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.